नंदुरबार जिल्ह्यात महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक संघटनात्मक दृष्टिकोनातून नंदुरबार येथील याहामोगी माता मंदिराच्या सभागृहात संपन्न झाली. संघटनेच्या कार्यप्रणाली व मार्गदर्शक तत्वानुसार महाराष्ट्र राज्य अध्यक्षांच्या संमतीने नियुक्त्या ह्या जाहीर करण्यात आल्या. बैठकीप्रसंगी राज्य कार्यवाहक आबासाहेब बच्छाव यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली. महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुखपदी धनंजय सूर्यवंशी, नूतन जिल्हाध्यक्ष म्हणून नंदुरबार जिल्ह्यासाठी दीपक सोनवणे, जिल्हा कार्यवाहक म्हणून हेमराज माळी, जिल्हा कोषाध्यक्ष हेमंत सुर्वे यांची सर्वानुमते व सर्वसमावेशक निर्णय प्रक्रियेद्वारे निवड करण्यात आली. बैठकीप्रसंगी राज्य कार्यवाहक आबासाहेब बच्छाव यांनी तसेच नाशिक विभाग कार्यवाहक प्रकाश बोरसे, नाशिक विभागीय उपाध्यक्ष वसंत सूर्यवंशी तसेच ज्येष्ठ सल्लागार जिल्हा उपाध्यक्ष अरुण भामरे या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी आबासाहेब बच्छाव यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून सांगितले की राष्ट्रहित, शिक्षणहित, विद्यार्थीहित आणि शिक्षकहित या संघटनेच्या मूलभूत ध्येयांचा पुनरुच्चार करत नव्या पदाधिकाऱ्यांनी संघटनात्मक बांधिलकी जपत कार्य करावे असे प्रतिपादन यावेळी त्यांनी केले. या प्रसंगी प्रदीप अहिरे, प्रकाश गावित, हेमंत सुर्वे, विनोद सैंदाने, राजू पवार, बापू ठाकरे, दिलीप राऊत, वसंत सूर्यवंशी, गणेश कोकणी आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांच्या सक्रिय सहभागामुळे बैठक अधिक परिणामकारक ठरली. नवीन पदाधिकाऱ्यांची ही निवड नंदुरबार जिल्ह्यात संघटनात्मक बळकटीमुळे नवे पर्व ठरेल असा विश्वास सर्व उपस्थितांनी व्यक्त केला. सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक या ठिकाणी व यशस्वीरित्या प्रभावी कार्यकाळासाठी अभिनंदन करत शुभेच्छा देण्यात आल्या. नंदुरबार येथे याहामोगी माता मंदिराच्या सभागृहात झालेल्या बैठकीप्रसंगी कार्यवाहक आबासाहेब बच्छाव, नाशिक विभाग कार्यवाहक प्रकाश बोरसे, नाशिक विभागीय उपाध्यक्ष वसंत सूर्यवंशी तसेच ज्येष्ठ सल्लागार जिल्हा उपाध्यक्ष अरुण भामरे यांनी मनोगत व्यक्त केलेत. नंदुरबार जिल्ह्याचे नूतन जिल्हाध्यक्ष दीपक सोनवणे यांनी SHREEJI NEWS 24 चॅनलशी वार्तालाप करताना सांगितले. याप्रसंगी किरण मगर, रुपेश कुमार मोरे, फिरोज शेख, रणजित पाडवी, निलेश भावसार यावेळी उपस्थित होते. चंद्रकांत चव्हाण, SHREEJI NEWS 24, Akkalkuwa. अशाच नवनवीन बातम्या व अपडेट्स बघण्यासाठी कृपया चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.
महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद शाखा नंदुरबारची नूतन कार्यकारिणी आत्ताच जाहीर करण्यात आली.
माननीय आमदार संजयजी केळकर साहेब, राज्याध्यक्ष राजेशजी सुर्वे, राज्य कार्यवाह संजयजी पगार, राज्य सहकार्यवाह आबासाहेब बच्छाव यांच्या मार्गदर्शनाने नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. त्यामध्ये जिल्हाध्यक्ष म्हणून श्री दीपक सोनवणे म्हणजे माझीच नेमणूक करण्यात आली. जिल्हा कार्यवाह म्हणून हेमराज माळी, जिल्हा कोषाध्यक्ष म्हणून हेमंत सुर्वे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आतापर्यंत संघटनेने केलेल्या कार्यानुसार व राज्याच्या मार्गदर्शनानुसार यापुढेही जिल्हाभरात शिक्षकांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कार्यरत राहू. शिक्षकांच्या ज्याही अडचणी असतील त्या जिल्हास्तरावर व राज्यस्तरावर माननीय आमदार महोदयांच्या मार्फत राज्यस्तरावर मांडण्यात येतील व शिक्षकांना न्याय देण्यात येईल, अशी आपल्या संघटनेची भूमिका राहील. धन्यवाद.